नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी नामदेव नागरे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मित्रांनो, अतिवृष्टी व पूर याच्यामुळे बाधित झालेल्या ज्यांचे शेतजमिनी नुकसान झालेले आहेत अशासाठी शासनामार्फत आता पैसे वितरित करण्याबाबत येथे मंजुरी दिलेली आहे. या संदर्भामधील दोन महत्त्वाचे जी आर आहेत. हे महत्त्वाचे जी आरमध्ये काय असे महत्त्वाचे निर्णय घेतले गेलेले आहेत आणि शेतकऱ्यांना किती अनुदान दिले गेले आहेत हेच आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ या चॅनलवरती वेळोवेळी भेटत राहतील मित्रांनो. चला तर मित्रांनो, सुरुवात करूया महत्त्वपूर्ण व्हिडिओला. तर या ठिकाणी पहा, राज्यात विविध जिल्ह्यामध्ये मे दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे शेतजमिनीच्या झालेल्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी शासनाने इथे निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे.
तर या जी आरमधील शासन निर्णय आपण थोडक्यात समजून घेऊया. मे दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे व पूर परिस्थितीमुळे शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य आपत्ती प्रतिसाद म्हणून एकूण चौतीस कोटी सत्तेचाळीस लक्ष एकोणसत्तर हजार रुपये इतकी निधी मंजुरी शासनाने या ठिकाणी दिलेली आहे. तर या ठिकाणी पहा, बाधित विभागातील येथे जिल्हे दिलेले आहे, त्यानुसार त्यांचे बाधित शेतकरी संख्या दिलेली आहे, बाधित क्षेत्र हेक्टर किती आहेत आणि त्यांना किती निधी इथे शासनाने मंजुरी दिलेली आहे. तर या तक्त्यामध्ये थोडक्यात माहिती आपण पाहूया. तर या ठिकाणी पहा, कोकण विभागामध्ये रत्नागिरी आहे, सिंधुदुर्ग, रायगड, त्यानंतर रायगड, रत्नागिरी असे जिल्हे आहेत. त्याच्यानंतर पुणे विभाग आहे. पुणे विभागामध्ये सांगली आणि पुणे यांच्यासाठी किती हेक्टरसाठी किती अनुदान दिले गेले आहेत आपण या तक्त्यामध्ये पाहू शकता मित्रांनो. त्यानंतर आहे नागपूर विभाग. नागपूर विभागामध्ये वर्धा आहे, वर्धा, नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर या जिल्ह्यासाठी येथे निधी मंजूर झालेली आहे. त्याच्यानंतर आहे संभाजीनगर विभाग, याच्यामध्ये बीड, लातूर, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव असे जिल्हे आहेत. त्याच्यानंतर आहे अमरावती विभाग. अमरावती विभागामधील अमरावती, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, पुन्हा वाशिम आहे आणि अकोला असे एकूण राज्य या ठिकाणी दिलेले आहेत आणि त्या राज्यासाठी किती निधी मंजूर झालेले आहे ते देखील या ठिकाणी दर्शवलेलं आहे. या तक्त्यामध्ये आपण सविस्तर माहिती या दिलेल्या चार्टमध्ये व्हिडिओ व्हिडिओ स्टॉप करून आपण या माहिती पाहू शकता किंवा याची डिस्क्रिप्शनमध्ये मी पी डी एफ फाईल देखील दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करून व्यवस्थितरित्या पाहू शकता. त्याच्यानंतर मित्रांनो आपण दुसरं जी आर देखील पाहूया. त्या जी आरमध्ये कोणत्या महिन्यासाठी शेतकऱ्यांना किती निधी मंजुरी झालेली आहे. या दुसऱ्या जी आरमधील माहिती पहा. राज्यात विविध जिल्ह्यात जुलै दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट या महिन्यासाठी अतिवृष्टी व पूर याच्यामध्ये बाधित झालेल्या शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्र शासनाने निधी मंजुरी दिलेली आहे. याच्यामध्ये देखील कोणते निर्णय घेण्यात आलेले आहे आणि याच्यामध्ये कोणते विभाग आहेत किंवा कोणते जिल्हे आहेत ते आपण पाहूया. किती हेक्टरसाठी किती निधी दिली गेली आहे ते देखील आपण सविस्तर माहिती पाहूया मित्रांनो. तर यातील शासन निर्णय पहा. जुलै दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे शेतपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता शासनाने या ठिकाणी तेरा कोटी तेहतीस लाख एकोणऐंशी हजार इतकी निधी मंजुरी शासनाने येथे शेतकऱ्यांसाठी दिलेली आहे.
तर याच्यामध्ये कोणते विभाग आहेत आपण ते थोडक्यात समजून घेऊया. यासाठी देखील विभाग दिलेले आहेत, त्या विभागातील जिल्ह्याची नावे दिलेली आहे आणि त्या जिल्ह्यांच्या किती हेक्टरासाठी शासनाने येथे निधी मंजुरी दिलेली आहे ते आपण या दिलेल्या पुढील तक्त्यामध्ये पाहून घेणार आहोत मित्रांनो. तर हा पहा शासन निर्णय आहे महसूल वन विभागामार्फत दिलेला सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सोबतचे हे विवरणपत्रक अशा प्रकारे आहे. याच्यामध्ये कोकण विभाग पहा, यातील जिल्हे पहा ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यांच्यासाठी प्रस्तावना दिनांक दिलेली आहे आणि बाधित शेतकरी संख्या किती आहे त्या जिल्ह्यातील आणि बाधित क्षेत्र हेक्टर किती आहेत आणि त्यांच्यासाठी किती निधी मंजूर दिलेली आहे ते देखील दाखवलेले आहे. हे मित्रांनो लाखामध्ये येथे निधी मंजुरी दिलेली आहे. त्याच्यानंतर आपण पाहूया नागपूर विभाग आहे, याच्यामधील जिल्हा पहा गोंदिया आणि चंद्रपूर यांच्यासाठी देखील किती बाधित हेक्टर आहे त्याच्यासाठी निधी येथे दिलेली आहे. त्याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर आहे मित्रांनो, त्या जिल्ह्यातील छत्रपती संभाजीनगर याच्यासाठी देखील निधी येथे मंजुरी दिलेली आहे. असे एकूण तेरा कोटी तेहतीस लक्ष म्हणजे तेहतीस लाख एकोणऐंशी हजार इतकी निधी शासनाने येथे मंजुरी दिलेली आहे. तर अशा पूरग्रस्त किंवा अतिवृष्टीमुळे जे बाधित शेतकरी होते त्यांच्यासाठी शासनाने आता हे मंजुरी दिलेली आहे. तर हे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये डीबीटी मार्फत डायरेक्ट त्यांच्या बँक अकाउंट खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. त्याच्यामध्ये एजंट वगैरेचा काही भानगड नसणार आहे मित्रांनो, डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंट खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे आधार कार्ड प्रमाणे. तर अशा सर्व विभागातील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना याचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. असं महत्त्वपूर्ण माहिती होती, तरी सर्व शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती अवश्य शेअर करा मित्रांनो. त्याचप्रमाणे चॅनलला तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. आणखीन अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला या चॅनलवरती भेटत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी जय हिंद, जय महाराष्ट्र.